नमस्कार, रिद्धीक्रिएशनच्या किचनमध्ये मी नम्रता मुरकर सर्वांचं स्वागत करीत आहे. आज व्हेज मसाला पुलावची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर रेसिपीकडे वळूया.
एकदम साधा आणि सोपा झटपट होणारा मसाला पुलाव.
कुकर शेगडीवर ठेवून गॅस पेटवून घेऊया. यामध्ये तेल घालायचं आहे, तीन टेबलस्पून तेल. त्याचप्रमाणे डालडा घालायचा किंवा तूप, दोन टेबलस्पून तूप घालायचं आहे. तेल आणि तूप तापलंय, एक टेबलस्पून जिरं घालायचं. दोन मीडियम साईजचे कांदे चौकोन चिरून घेतले आहेत. तीन तमालपत्र, आले लसूण पेस्ट. फोडणी चांगली परतून घ्यायची. कांद्याचा रंग थोडा चेंज झालाय. आता यामध्ये
दोन मीडियम साईजचे टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत.
टोमॅटो पटकन शिजण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ बेतानेच घालायचं, लागलं तर वरून परत घेता येईल. तर यामध्ये आपल्याला सर्व मसाले ॲड करायचे आहेत. हिंग, हळद, लाल तिखट, घरचा बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाल्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
किंवा कोणत्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला वापरू शकता.
आता आपल्याला सर्व भाज्या ॲड करायच्या आहेत. बटाटा बटाटा एकदम बारीक चिरायचा नाही, मीडियम चिरायचा आहे. फरसबी, फरसबीच्या शेंगा तिरकस चिरून घेतलेल्या आहेत, जरा आकर्षक वाटाव्या म्हणून. गाजर, हिरवा वाटाणा.
घरात उपलब्ध असलेल्या भाज्यांपासून छान पुलाव होतो.
नुसता वाटाणा आणि बटाटा घालून पण मसाला भात छान होतो. भाज्या फोडणीवर चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. इथे मी बासमती राईस वापरलेला आहे. अर्धा तास अगोदर तीन पाण्यामधून धुवून त्याला नितळत ठेवला होता. आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जास्त वर खाली करायचं नाही, फक्त एकदाच एकजीव करून घ्यायचं. या भांड्याने तांदूळ घेतले होते, त्याच भांड्याने दीड भांड पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही टोपामध्ये करत असेल तर दोन भांडी पाणी घ्यायचं, कुकरमध्ये दीड भांडी पाणी घ्यायचं आहे. त्याला एकदा असं एकजीव करायचं चांगलं आणि झाकण लावून तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर गार झालाय, उघडून बघूया. वाव, एकदम भन्नाट सुगंध सुटलाय.
बटाटा शिजलेला आहे. मसाला भात तयार आहे. यावर आता खूप सारी कोथिंबीर टाकायची
आणि कोशिंबीर बरोबर सर्व करूया.
तर मंडळी, अशा प्रकारे वेज मसाला पुलाव तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.